नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेले सातशे पन्नास क्विंटल, कमीत कमीचा दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल आणि जास्तीचा दरही सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती आर्वी या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सात हजार सहाशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे फॉर मध्यम स्टेपल. बघा तसेच शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणची एक महत्त्वाची सूचना. बघा शेतकरी मित्रांनो, कापूस लिलावाची अंतिम तारीख पंधरा जुलै दोन हजार चोवीस वार सोमवार ही असून तरी सर्व शेतकरी मित्रांनी आपला कापूस तारखेच्या आत आणावा.